Hello friends, welcome back to my YouTube channel. तर आता पावसाळा सुरू झालेला आहे. तर पावसाळ्यामध्ये आपली रोगप्रतिकारशक्ती कमी होण्याची शक्यता असते. वातावरण चेंज झाल्यामुळे आपण आजारी पडण्याची शक्यता असते. विशेषतः लहान मुलं खूप आजारी पडतात. तर आज मी इथं रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी एक recipe शेअर करत आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी आता इथं एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर मी इथं एक वाटी शेंगदाण्याचे याप्रमाणे साहित्य घेतलेलं आहे. तर तुम्ही तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. या प्रमाणामध्ये 25 लाडू तयार होतात, तर त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. शेंगदाणे मी लो फ्लेमवरती भाजून घेत आहे. शेंगदाण्यामुळे आपल्याला अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात मिळतात. आणि शेंगदाणे मी एकदम लो फ्लेमवरती 3 ते 4 मिनटं भाजून घेतले. त्यानंतर मी त्याच कढईमध्ये काजू ॲड केलेले आहेत. काजू पण लो फ्लेमवरती 3 ते 4 मिनटं भाजून घ्यायचे आहेत. काजूमध्ये देखील भरपूर न्यूट्रिएंट्स आहेत. व्हिटॅमिन्स, फायबर्स आणि प्रोटीन मिळतं आपल्याला काजूमुळे. तसेच त्यामध्ये सेलेनियम आहे, त्यामुळे आपली इम्युन सिस्टीम इम्प्रूव्ह होते. आणि काजूमुळे कॅन्सरचा जो धोका असतो कॅन्सर होण्याचा, तो देखील कमी होतो. तर काजू पण 3 ते 4 मिनटं मी लो फ्लेमवरती भाजून घेत आहे. इथे माझे काजू भाजून झालेले आहेत. ते काजू काढून घेतल्यानंतर मी त्या कढईमध्ये एक वाटी बदाम ॲड केलेले आहेत. बदामामध्ये व्हिटॅमिन ईचा सोर्स भरपूर प्रमाणात आहे. तसेच बदामापासून आपल्याला फायबर्स, प्रोटीन्स आणि मिनरल्स मिळतात. आणि बदामामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत, ज्यामुळे आपली इम्युनिटी पॉवर वाढते. तसंच बदामामुळे ब्रेन आणि स्किन हेल्थ खूप चांगली राहते. आणि बदामामध्ये गुड कोलेस्ट्रॉल जास्त प्रमाणात असते. परिणामी शरीरातील आपले बॅड कोलेस्ट्रॉल जे आहे ते बदामामुळे कमी होते आणि हार्ट अटॅक आणि स्ट्रोक यांचा धोका कमी होतो बदामामुळे. बदाम पण माझे 3 ते 4 मिनटं भाजून झाल्यानंतर त्या कढईमध्ये मी खोबरं ॲड केलेलं आहे. खोबऱ्यामधून त्याचे नैसर्गिक तेल आपल्याला मिळते, ज्यामुळे संधिवात वगैरे यांचा त्रास कमी होतो. कारण पावसाळ्यात वगैरे त्याचा त्रास होऊ शकतो. आणि मी खोबरं इथं 1-2 मिनटं हलकं भाजून घेतलेलं आहे, कारण खोबरं लवकर भाजतं, त्यामुळे 2च मिनिट मी भाजून घेतलेलं आहे. थोडंसं गोल्डन होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे, जास्त लाल होऊ दिलं नाही त्याला.
तर इथं माझं खोबरं गोल्डन रंग होईपर्यंत भाजून झालेलं आहे. तर आता मी खोबरं काढून घेतलेलं आहे आणि त्या कढईमध्ये एक वाटी तीळ ॲड केलेले आहेत. तिळामधून पण आपल्याला भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स मिळतात, तसेच मिनरल्स पण मिळतात आणि तीळ पण आपली इम्युनिटी पॉवर बूस्ट करण्यासाठी हेल्प करते. त्यामुळे मी इथं तीळ पण ॲड केलेले आहेत. तीळ पण संधिवात किंवा आपल्या पूर्ण वातीच्या प्रकाराचे जे आजार असतात त्यामध्ये आपल्याला हेल्प करते, त्यामुळे मी तीळ ॲड केलेले आहेत. आता तीळ काढून घेतल्यानंतर त्या कढईमध्ये मी एक चमचा तूप ॲड केलेलं आहे आणि तूप थोडंसं गरम झाल्यानंतर मी मनुके ॲड केलेले आहेत. आणि ते परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित. मनुके फुलतात तोपर्यंतच त्याला परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ परतायचं नाही. तर इथं आता मनुके व्यवस्थित परतून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. मग काढून झाल्यानंतर कढईमध्ये परत एक चमचा तूप ॲड केलेला आहे मी आणि खजूर जे असतं त्याच्या बिया काढून खजूर पण ॲड केलेलं आहे ते भाजण्यासाठी. खजूर पण व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे आपल्याला. खजूर मी स्वीटनेससाठी ॲड केलेला आहे. या recipe मध्ये साखरेचा अजिबात उपयोग केलेला नाही, त्यामुळे मी खजूर घेतलेला आहे इथं आणि खजूर पण तुपामध्ये व्यवस्थित परतून घेत आहे. तर इथं खजूर पण व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यानंतर सगळे पदार्थ भाजून घेतलेले पदार्थ मी एका ताटामध्ये गार करायला ठेवलेले आहेत. संपूर्ण सगळे पदार्थ मिक्स करून घेतलेले आहेत. मिक्स करूनच आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता इथं खजूर राहिलं होतं ते पण मी ॲड करून घेतलं आणि पूर्णपणे गार होऊ दिलं सगळं. नंतर त्यामध्ये अर्धी वाटी गूळ ॲड केलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करू शकता.
आणि ते सर्व मिक्स करून घेतल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहे मी. तर हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करत आहे. तर आता ह्याची एकदम फाईन पावडर करून घ्यायची आहे, ज्यामुळे आपल्याला लाडू एकदम व्यवस्थित प्रकारे वळता येतील. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी फाईन पावडर करून घ्यायची आहे. खजूर टाकल्यामुळं ते त्याला चिकटपणा येतो, ज्यामुळे की लाडू व्यवस्थितपणे वळता येतील. आता मिश्रण एका मी भांड्यामध्ये काढून घेत आहे. ही पहिली बॅच झाली. आता मी दुसरी बॅच पण वाटून घेते आणि हे दोन्ही बॅच माझ्या इथं वाटून झालेले आहेत. त्यानंतर मी मिश्रण एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. मिश्रण नंतर आपल्या हाताच्या साहाय्याने व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर हातामध्ये मिश्रण घेऊन त्याचा गोळा तयार होतो की नाही हे बघायचं आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे आपले लाडू व्यवस्थितपणे वळता येतील. जर तुमचं मिश्रण कोरडं झालं असेल तर तुम्ही त्यामध्ये तूप गरम करून ॲड करू शकता, लागेल तसं, आणि तुम्ही नंतर त्याचे लाडू वळू शकता. तर आता मी इथं लाडू वळून घेत आहे. एकदम परफेक्ट असा लाडू तयार होत आहे. खजूर टाकल्यामुळं त्याला मिश्रणाला चिकटपणा आला आणि त्यामुळे लाडू एकदम व्यवस्थित होत आहेत. तर या लाडूमध्ये सगळे घटक असे आहेत ज्यामुळे आपली इम्युनिटी बूस्ट होते आणि पावसाळ्यात खरंच इम्युनिटी बूस्ट करण्याची खूप गरज आहे. तर तुम्ही दररोज हा एक लाडू खाऊ शकता आणि तुमची इम्युनिटी पॉवर वाढवू शकता. त्यामुळे आजारी पडण्याचे चान्सेस कमी होतील आणि मुलांना पण दुधासोबत दररोज एक लाडू हा देऊ शकता, जेणेकरून त्यांची इम्युनिटी पॉवर बूस्ट होईल. कारण पावसाळ्यामध्ये वातावरणात खूप चेंज होतो, त्यामुळे आजारी लवकर पडतो आपण. तर हे लाडू जर तुम्ही दररोज एक जर लाडू घेतला तर इम्युनिटी पॉवर वाढेल आणि आजारी पडण्याची शक्यता कमी होईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही subscribe केलेलं नसेल तर चॅनलला नक्की subscribe करा. आणि आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका वेगळ्या विषयावर recipe घेऊन येईल मी, तर त्यासाठी चॅनलला कनेक्टेड राहा आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक नक्की करा. Thank you.